तुमच्यासोबतही असं होतं का? बऱ्याच वेळा मोबाईल हातात घेतल्यानंतर आपल्याला विसर पडतो की आपण त्याला का हातात घेतलंय. आपण स्क्रोल करायला लागतो किंवा दुसरंच काहीतरी बघायला लागतो. दुसऱ्या कामासाठी मोबाईल घेतलेला असतो आणि दुसरंच काहीतरी करायला लागतो. कुठेही जाताना, घरात सुद्धा गरज असली किंवा नसली, मोबाईल मात्र आपल्या हातातून सुटत नाही. मोबाईलची किती सवय झाली आहे ना आपल्याला. आणि आपल्याला तर सोडाच हो, लहान मुलांना किती सवय झाली आहे. काही लहान मुलं तर मोबाईलशिवाय जेवण सुद्धा करत नाही. त्यांना मोबाईल दाखवायला लागतो आणि मग बघता बघता ते जेवण करतात. काय चाललंय हे सगळं? आपण ज्यावेळी लहान होतो आपल्याला बाहेर खेळायला आवडायचं, आपण चान्स शोधायचो की केव्हा मला बाहेर जाता येईल. आणि आताची मुलं मोबाईल पकडून घरातच बसून असतात, त्यामध्येच गेम्स खेळत असतात, स्क्रोल करत असतात, त्यांचं पूर्ण लक्ष त्या मोबाईलमध्येच असतं. असं सेम तुमच्यासोबत होत असेल किंवा तुमच्या घरातल्या कुणासोबत होत असेल तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण सोशल मीडिया तुमच्या मेंदूला अक्षरशः सडवतोय. हो, सडवतोय. आणि ही गोष्ट पुढे जाऊन तुम्हाला खूप महागात पडू शकते, आपल्या सगळ्यांनाच. कारण सध्या एक शब्द खूप जास्त ऐकायला येतोय, ब्रेन रॉट. जगभरातल्या लोकांच्या बाबतीत हे घडतंय. ब्रेन रॉट हा शब्द सध्या जगभर गाजतोय. ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने याला वर्ड ऑफ the year म्हटलंय, कारण हे प्रकरण खूप जास्त गंभीर आहे. आपण ज्यावेळी तासन तास मोबाईल बघत असतो, रील्स बघत असतो, त्यावेळी नेमकं घडतं काय? यामुळे आपला मेंदू थकतो. पण मग आपला मेंदू तर इतर कामं करून सुद्धा थकतो ना, मग यामुळे असा कोणता वेगळा परिणाम होतोय आपल्या आयुष्यावर? चला बघूया. सगळ्यात आधी आपण ब्रेन रॉटचा अर्थ समजून घेऊया. विशेषतः ऑनलाईन कंटेंटचा मेंदूवर झालेल्या मारामुळे मेंदूची क्षमता, बुद्धिमत्ता कमी होणं. बघा, ज्यावेळी सोशल मीडियाला सुरुवात झाली त्यावेळी भर होता नेटवर्किंगवर, म्हणजे जुन्या ज्या काही आपल्या हरवलेल्या ओळखी होत्या त्यांना पुन्हा शोधणं, पुन्हा लोकांशी बोलणं, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करणं किंवा नवनवीन लोकांच्या संपर्कात येणं, यावरती तेव्हा भर होता. पण आता ही गोष्ट वेगळ्या दिशेला चालली आहे आणि यामध्ये आपला बहुतांश वेळ जातो तो रील्स बघण्यामध्ये. मग या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या डोळ्यांनी आणि कानांनी आपण अशी माहिती आपल्या मेंदूपर्यंत पोहोचवतो, त्यातल्या बऱ्याचशा माहितीची आपल्या मेंदूला काही गरज सुद्धा नसते. अशी माहिती जी मुळात आपल्याला जिची काही गरज नाहीये, जिचा आयुष्यात आपल्याला काही फायदा सुद्धा होणार नाहीये. आणि म्हणूनच तासभर रील पाहिल्यावर त्यातल्या बहुतांश बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आठवत सुद्धा नाही. काही काही गोष्टी मात्र लक्षात राहतात, पण सगळ्याच राहत नाही. पण जरी त्या गोष्टी आपल्याला लक्षात राहत नसल्या तरी ते जे सिग्नल्स असतात ते आपल्या मेंदूवर जाऊन आदळलेले असतात ना त्यावेळी. आणि मग मेंदू त्याची छाननी करून त्यातलं काय सोडायचं काय ठेवायचं हे बघतो आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला मेंदू दमून जातो.
म्हणूनच बघा ना, जरी आपण बसून मोबाईल बघतोय, झोपून रील्स बघतोय, तरी सुद्धा उठल्यावर अर्धा एका तासांनी असेल आपल्याला फ्रेश वाटत नाही. आपल्यातला आळस निघालेला नसतो, आपल्यात जास्त आळस येतो. आपण जितकं ते बघतो आपल्याला तेच बघावंसं वाटतं. मग असं का होतं बरं? एकदा रील्स पाहायला सुरुवात केली की आपल्याला थांबावंसंच का नाही वाटत? कारण या रील्समध्ये असणारं संगीत, ताल, रंग, इमोशन्स या सगळ्या गोष्टी आपल्या मेंदूच्या डाव्या आणि उजव्या आपल्या मेंदूच्या दोघंही बाजूंना स्टिम्युलेट करतात. आणि आपण जर आपल्या मेंदूला विश्लेषण, विचार न करणाऱ्या गोष्टी सतत देत राहिलो तर त्याची ती क्षमता कमी होत जाते. याचा सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे मेंदूला तसं काम करण्याची सवयच उरत नाही. म्हणजे याचा परिणाम असा होतो की आपण कोणत्याही गोष्टीत एकाग्र राहू शकत नाही. बघा, आपलं मन सतत भटकत असतं आणि सध्या याचं प्रमाण जास्तच झालंय. हल्लीची मुलं फारसं अभ्यासात लक्ष देत नाही, सतत मोबाईल बघतात, त्यांचं मन एकाग्र नसतं. याचं कारण हेच आहे. जसं की बघा ना, आपण रील्स बघायला लागलोय तेव्हापासून आपल्याला मोठे व्हिडिओ बघायला कंटाळा येतो. आपल्याला सगळं काही इन्स्टंट हवं असतं. आपल्यामध्ये ना पेशन्स उरले नाहीयेत. मोठे मोठे लेख वाचणं, कथा वाचणं या गोष्टी आपल्याला बोर होतात, कारण वेगाने पटपट गोष्टी पाहायची आपल्याला सवय लागली आहे. त्यामुळे अटेन्शन स्पॅम कमी झालाय. एकाच गोष्टीमध्ये भरपूर वेळ घालवण्याची सवय कमी होते. म्हणूनच बऱ्याचदा आपण फिजिकली एखाद्या ठिकाणी प्रेझेंट असतो पण मेंटली नसतो. आपल्या मनात वेगळंच सुरू असतं. आपण कोणत्याही गोष्टीकडे पूर्णतः लक्ष देऊ शकत नाही. आणि लहान मुलांवर तर याचा खूप परिणाम होतोय. म्हणून तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांना कमीत कमी मोबाईल द्या. जितका गरजेचा असेल तितकाच द्या किंवा देऊच नका. बघा, मुलांच्या इमोशनल इंटेलिजन्सवरती या कॉन्टेंटचा परिणाम होतो आणि भावना नीट व्यक्त न करता आल्यामुळे बऱ्याचदा त्यांची चिडचिड सुद्धा होते किंवा त्यांना तेच हवं असतं सतत. मग आपला मेंदू तल्लग राहावा यासाठी काय करायचं? मग यापासून दूर कसं राहायचं? उपाय काय आहे? बघा, स्वतः आधी ठरवायचं की मला यापासून दूर व्हायचंय. ही गोष्ट चांगली आहे पण काहीतरी लिमिट असली पाहिजे. मग यासाठी तुमचं मन दुसऱ्या गोष्टींमध्ये अटकवा. तुमच्या दुसऱ्या आवडत्या गोष्टी करा ज्या तुम्हाला आधी आवडायच्या. रोज एक्सरसाइज करा, चालायला जा, मोबाईल न घेता. स्वतःला बिझी ठेवा, काम करा. जरी तुम्ही मोबाईल हातात घेतलाय, स्क्रोल करताय आणि तुम्हाला काम करावंसं वाटत नाहीये, त्या क्षणाला लगेचच मोबाईल बाजूला ठेवून कामाला लागा. बरोबर तुमचं मन कामात लागेल. तुम्हाला भावनिक समाधान देणाऱ्या गोष्टी करा. सोशल मीडियाचं जे अल्गोरिदम असतं ना, ते आपल्याला त्याच त्याच गोष्टी दाखवतं. समजा आपल्यासोबत एखादी सिच्युएशन घडली आणि आपण त्याबद्दलचा एखादा रील लाईक केला, मग आपल्याला त्याच रिलेटेड रील्स येत जातात आणि आपल्याला असं वाटतं की अरे हो, माझ्यासोबत हेच तर घडतंय, आणि मग आपण ते बघत जातो आणि आपण त्यातच अटकत जातो की हो हेच बरोबर आहे, आपल्याला तेच बरोबर वाटतं. पण तसं नसतं. ते सोशल मीडियाचं अल्गोरिदम असतं ज्यात आपण फसत जातो आणि मग आपण ते डाउनलोड करतो, त्याचं स्टेटस ठेवतो आणि मग आपण ते दुसऱ्यांना दाखवतो. याने काहीही साध्य होत नाही, फक्त आपला वेळ वाया जातो आणि आपली मानसिकता खराब होते.
तुमचा किती जास्त वेळ कोणत्या ॲपवर जातोय ते बघा आणि तुमचा तो टाइम कमी करा. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे वेळेवर झोपा. झोपताना मोबाईल बघू नका, त्याने आपली झोप मोड होते. जरी झोप येत नसेल ना तरी सुद्धा मोबाईल बघू नका. सोशल मीडियाचा वापर करा, पण त्यात पूर्णपणे गुंतून जाऊ नका, त्याचे गुलाम बनू नका.